चांगलं ठेवलं घरामध्ये. नंतर मला तिला राहूनच द्यायचं नव्हतं. आता हे सांगू नये समाजाला, पण आता पुढची पिढीसाठी मला सांगावंच लागतं आणि सांगावं असं वाटतं. मी 40 वर्ष गाईच्या गोठ्यामध्ये प्रवास केला. 4 बाळांना जन्म गाईच्या गोठ्यामध्ये दिला, कारण मी गरिबाची मुलगी होते म्हणून बरं का. चार बाळांना जन्म गाईच्या गोठ्यात दिला. संध्याकाळचं बाळ जन्मलं तर सकाळचं मी जेवढं रोजचं काम आहे ना तेवढं काम केलं. मला एक सुद्धा काम कमी नाही झालं का हे आज रात्री बाळ जन्मले, डिलिव्हरी झाले आणि आता हे काम आपण करावं. मला सगळं काम करावं लागलं. 7 दिवसापासून पाठीची बाळं बांधून मी शेतीमध्ये काम केलं. 3-4 किलोमीटरवर शेती, 5 किलोमीटरवर पाठीची बाळं बांधत 7 दिवसापासून आणि शेतीत काम केलं. संध्याकाळचं बाळ जन्मलं तर सकाळचं पाण्याला गेलं ना, आता नळ बीळ नव्हते आणि अजूनही नाही खेडेगावामध्ये. हाया 2-4 महिने नळाला पाणी येते, परत हांडेनीच व्हावं लागत आहे. ह्या परिस्थितीमध्ये इरीवर जाता जाता, इकडून जाताना तिकडून येताना किती बाया भेटायच्या, का ग तू काल डिलिव्हरी नव्हती झाली, कधी डिलिव्हरी झाली? म्हणजे अशा पाण्याच्या वाटाणा महिला मला विचारायच्या. मी सांगायचे बाई दुपारी झाले का 4 वाजता झाले का 5 वाजता झाले, असे मी आणल्या दिवशी झाले दुसऱ्या दिवशी पाण्याच्या वाटाणा महिलांना सांगायचे. आणि मग त्या टायमाला दवाखान्यात जाताना मला माझं बालपण आठवलं का आपला प्रवास एवढा कठीण होता तरी कुठला आजार नव्हता, आणि आता तर घरामध्ये सुविधा झाल्यात, मग हे आजार येतात कुठून, कसे येतात, काय येतात, हा मी विचार करीत गेले आणि विचार करीत आले. 10 किलोमीटरवर मी दवाखान्यात चालले होते. जाता जाता मला असं त्या रस्त्याने असं ठरलं का हे आजार कुठून येतात घरामध्ये, कसे सुरू झाले हे मला शोधायचे. मी घरी दवाखान्यात गेले, दवाखान्यातून आले, दुसऱ्या दिवशी माझ्या शेतीमध्ये मी सगळी फिरले, शेजारची पण शेती पाहिली आणि एक आंब्याच्या झाडाखाली बसले माझ्या शेतामध्ये बरं का. शेतामध्ये बसून मी असा विचार केला का आपल्या शेतीत आपण पहिलं कोणतं बी पेरीत होतो, आता कोणतं पेरितोय. पहिले शेतीला खत औषध काहीच नव्हते, आता किती प्रकारचे खत देते, किती प्रकारचे फवारे मारतात, हा मी त्या बांधावर बसून विचार केला. आणि मग माझ्या लक्षात आलं की एक केमिकल खतांमुळं आणि औषधांमुळं हायब्रेड खाण्यामुळंच घरात आजार सुरू झाले. मी ठरवलं माझ्या घरातलं बंद करायचं. संध्याकाळी कुटुंब बसवलं आणि मी लागले बोलायला, हे हायब्रेड जे बेणं आणतात ना हे अजिबात आणायचं नाही, केमिकल खत शेतात मारतात हे अजिबात मारायचे नाही. मला लहान मोठ्या घरातून बोलायला लागलो, तुला काय वेड लागलं का, तुझ्या डोक्यात काय फरक झाला का, अचानक तुला काय झालं असं बोलायला, कसं काहीच नाही करायचं. आणि लोक नवीन आणतात, नवीन करतात, आणि आई म्हणते का सगळं जुनं करायचं. मला खूप वाईट वाईट बोलले, त्याचा मला खूप राग आला. मी एकच शब्द वापरला, आजपासून मी घरात काहीच बघणार नाही. आणि आठही दिवस गप्प बसले, पण 4 दिवसाच्या आत माझा एक नातू आजारी झाला, त्याच्याकडे मी दुर्लक्ष केलं आणि ते बाळ मी घरातच नीट केलं असतं, पण दुर्लक्ष केल्यामुळं असा परिणाम झाला का त्याच्या आई वडिलांनी खेडेगावात नेला 2 दिवस, नाही फरक पडला. एक तालुका म्हणून अकोले, अकोल्यात 5 दिवस ऍडमिट केला, तिथून संगमनेरला पाठवला, संगमनेरला 4 दिवस होता. आता मला पण गावातले लोक बोलू लागले, एवढं इथं 5 दिवस पोर ऍडमिट आहे, संगमनेरला आज 3 दिवस झाले तरी तू बघायला जात नाही. म्हणजे मला शेजारचे पण वाईट वाईट बोलू लागले. मग मी तिसऱ्या दिवशी संगमनेरला बघायला गेले. बघायला गेले तर त्या बाळाची परिस्थिती आम्हाला जगायची म्हणून दिसेना. मला पण वाईट लागलं का हा माझा राग मलाच कामी आला म्हणून. तिथून चौथ्या दिवशी ते बाळ नाशिकला पाठवलं. नाशिकला पाठवलं, जवळ 1 रुपया सुद्धा राहिला नाही दवाखान्याला. एकच मंगळसूत्र होतं लग्नामध्ये, लग्नाचं एक मंगळसूत्र आणि 2 मणी, तेवढं मी तटकन तोडलं. नाशिकमध्ये ते 2 मणी एक मंगळसूत्र मोडलं आणि तिथून ते बाळ मुंबईला नेलं केमच्या दवाखान्यात. पण 1.5 महिना दवाखान्यात होतं तर 1.5 लाख रुपये लागले त्या टायमाला. मग हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. घरात घडल्यावर तिथून मला तिकून आल्यावर पिकाची शेती गहाण ठेवावं लागली. आवताचे बैल विकले, दुधाच्या म्हशी विकल्या, शेळ्या बकऱ्या विकल्या गेले. पण मला मुंबईला मदत नातेवाईकांनी भरपूर केली, तुमच्यासारख्या लोकांनी भरपूर केली, पण नंतर त्यांचे पैसे मी नाही ठेवले, दमादमाने सगळे दिले. हा परिणाम माझ्या स्वतःच्या घरात घडला. तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. मी सगळं सेंद्रिय पद्धतीनं करायला लागले, सगळं गावठी बी गोळा केलं. माझ्याकडं काही बी होतं, काही मी गोळा केलं, कोणाकडून एक बी आणली, कोणाकडून 2 आणले, कोणाकडून एवढे एवढे दाणे आणले, त्याचा मी वाढवा करून माझ्या पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीनं.